नमस्कार बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी ठसा चित्र कसं काढायचं ते सांगणार आहे. तर हे आहे कोरा कागद, त्याचबरोबर हे आहेत water colour pen, water colour आणि स्केच पेन. या ठिकाणी तुम्हाला हे स्केच पेन दिसत आहेत. या स्केच पेनच्या साहाय्याने मी तुम्हाला ठसा चित्र कसे काढायचे हे सांगणार आहे. तर जर समजा आपण ठरवायचं आहे की चित्र कशाचं काढायचं आहे, समजा मला कावळा काढायचा आहे तर या वॉटर कलरमधील मी काळा रंग निवडायचा. बघा, काळा रंग मी या ठिकाणी निवडतोय आणि काळा रंगाने काय करायचं, आपण या बोटांवरती या ठिकाणी तुम्हाला दिसते बघा, बोटांना हा काळा रंग लावून घ्यायचा. मी या ठिकाणी या अंगठ्याला काळा रंग लावून घेतलेला आहे आणि ते ठसे तुम्ही या कागदावरती उमटवायचे असे. बघा, या ठिकाणी तुम्हाला कागदावरती दिसतेच. अशा पद्धतीने मी या ठिकाणी ठसे उमटवलेले आहेत. आता या ठशांना काय करायचं आहे, आकार द्यायचा आहे. आता या ठिकाणी आकार देऊया. बघा, मी याच ठशांना इथं चोच काढतोय. चोच काढली अशा पद्धतीने. बघा, ही झाली या कावळ्याची चोच. आता शेपूट काढूया. हे शेपूट बघा, या ठिकाणी शेपूट काढलेला आहे. आता या ठिकाणी या कावळ्याला पाय काढायचे आहेत. मी या ठिकाणी पायाचे आकार अशा पद्धतीने देतोय. बघा, या ठिकाणी पायाचा आकार दिलेला आहे. आणि आता आपण या ठिकाणी डोळ्याचा आकार देण्यासाठी हा रंग वापरतोय, लाल. बघा, या ठिकाणी डोळा काढायचा आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने हा कावळा पक्षी अंगठ्याच्या साहाय्याने, अंगठ्याचे ठसे वापरून काढू शकता. नंतर मी दुसरा एक पक्षी तुम्हाला काढून दाखवतोय अंगठ्याच्या बोटाच्या साहाय्याने. तो पक्षी आहे पोपट. बघा, तुम्ही वॉटर कलरमधला हिरवा रंग निवडायचा आहे. आता या ठिकाणी मी हिरवा रंग निवडलेला आहे आणि तो बोटांना लावून घेतो. बघा, अशा पद्धतीने तुम्ही हिरवा रंग बोटांना लावायचा आणि बोटाचे ठसे उमटवायचे आहेत. बघा, या ठिकाणी मी बोटाचे ठसे काढतोय, हे तुम्हाला पण दिसतंय. बघा, या ठिकाणी बोटाचे ठसे काढलेले आहेत. आता काय करायचं तर या ठशांनाच आकार द्यायचा आणि आपणाला पोपट हा पक्षी तयार करायचा आहे, म्हणजे चित्र काढायचं आहे. तर या ठिकाणी या ठशांनाच एका बाजूला त्याची चोच काढून घ्यायची. बघा, चोच काढलेली आहे. या ठिकाणी चोच काढतोय मी, लक्ष द्या, पोपटाची चोच या ठिकाणी काढतोय. आणि काय करायचं आहे, डोळा काढायचा. या ठिकाणी डोळाही काढलेला आहे, बघा काढतोय मी. तुम्ही अशाच पद्धतीने प्रयत्न करा, तुम्हालाही हे चित्र खूप छानपैकी काढता येईल. नंतर पोपटाच्या गळ्यामध्ये एक पट्टा असतो असा लाल कलरचा, तो आपण या ठिकाणी लाल कलरचा पट्टा काढूया. बघा, या ठिकाणी मी लाल कलरचा पट्टा काढलेला आहे. आणि नंतर काय करायचं तर त्यासाठी शेपूट काढायचं आहे. आता या ठिकाणी मी शेपूट हा हिरव्या स्केच पेननीच काढतोय. बघा, या ठिकाणी हा शेपूट काढलेला आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पायही काढायचे आहेत त्याच्यासाठी. बघा, या ठिकाणी हे पाय मी काढलेले आहेत. आणि अशा पद्धतीने तुम्ही ठशांचा वापर करून विविध पक्षी काढू शकता. हा झाला पोपट. यानंतर तुम्ही तुमच्याकडं ज्या काही वस्तू असतील त्या वस्तूंचे ठसेसुद्धा वापरून तुम्ही चित्रे काढू शकता. आता या ठिकाणी माझ्याकडं हे भेंडी आहे, भेंडीचा देठ आहे. बघा, हा देठ तुम्हाला दिसतोय. तर हा भेंडीचा देठ मी या वॉटर कलरमध्ये बुडवून त्यापासून विविध फुलं काढतोय. लक्ष द्या, या ठिकाणी आता मी फुलासाठी कलर निवडलेला आहे लाल, आणि हा लाल कलरमध्ये हा भेंडीचा आकार मी या ठिकाणी तुम्हाला काढून दाखवतोय, चित्र काढतोय भेंडीचं. आता लक्ष द्या, या भेंडीच्या आकारासारखा तुम्हाला म्हणजे फुलाचा आकार या ठिकाणी दिसेल आणि ते तुम्ही कागदावरती अशा पद्धतीने उमटवायचं आहे. बघा, या ठिकाणी तुम्हाला भेंडीच्या आकारावरून फुलाचा आकार तुम्हाला दिसतोय. आता त्यानंतर काय करायचं आहे तर देठ काढायचं आहे. मग देठ काढत असताना आपण हिरवा रंग, हिरवा स्केच पेन वापरायचा आणि हिरव्या स्केच पेनपासून देठ याला काढायचा आहे. या फुलालाच असा देठ काढून घ्यायचा आणि देठ काढल्यानंतर या देठांनाच आपणाला काय करायचं आहे तर पाने काढायचे आहेत. पाने काढण्यासाठी आपण हिरवा रंगाचा वापर करायचा आणि हिरव्या रंगाचा वापर करून या ठिकाणी बघा हिरवा रंग मी घेतलेला आहे आणि त्या ठिकाणी देठाच्या शेजारीच अशा पद्धतीने ठिपके द्यायचे आहेत. बघा, म्हणजे आपण हा ठसे उमटवलेले आहेत. बघा, आता या ठिकाणी या बाजूलाही असे पान काढायचं आहे, दिसते का बघा तुम्हाला. आणि नंतर हे फक्त पान तुम्ही या ठिकाणी रेषेने जोडून घ्यायचे ते देठापर्यंत. बघा, हे झालं तुमचं फूल. आणि अशा पद्धतीनं वेगवेगळे आकार तुम्ही वेगवेगळ्या वस्तू वापरून काढू शकता आणि ठसा चित्र पूर्ण करू शकता आणि चित्रातून तुम्ही आनंद घेऊ शकता. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा. Thank you.